हर घर नल से जल योजनेच्या कथित अपयशामुळे यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील काठोडा इथल्या 12 वर्षीय वेदिका चव्हाण या चिमुकलीला आपला जीव गमवावा लागलाय. घरासमोर पाईपलाईन अंथरली, मात्र त्याला नळ नाही. परिणामी गावात पाणी नाही. म्हणून आंघोळ, कपडे धुणे व पिण्याच्या पाण्यासाठी वेदिका अन्य महिलांसोबत गावाला लागून असलेल्या अरुणावती नदीवर गेली. या ठिकाणी पाण्यात बुडून तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे प्रशासनाने पाण्याची उपलब्धता करून द्यावी, अशी मागणी वेदिकाचे वडील सुरेश चव्हाण यांनी केली आहे. दरम्यान प्रशासनाच्या अनास्थेने वेदिकाचा बळी घेतल्याची चर्चा गावकऱ्यांमध्ये सुरू आहे. शासनाकडून काठोडा गावात जलजीवन मिशन अंतर्गत नळ योजनेसाठी खोदकाम करून पाईपलाईन टाकण्यात आली. मात्र प्रशासनाकडून अद्यापही फंड प्राप्त झाला नाही. त्यामुळे जलजीवन मिशन अंतर्गत होणारे काम अर्धवट आहे, अशी माहिती ग्रामपंचायत सदस्य राजेश भारसकर यांनी दिली. काठोडा गावाजवळ सुमारे 200 लोकवस्ती असलेले पारधी बेडे आहे. गावातील हातपंप बंद आहेत. उन्हाळ्यात पाण्याची पातळी खालावत असल्याने सोलरवरील नळाला पुरेसं पाणी नाही. या गंभीर परिस्थितीमुळे वेदिकाचा करुण अंत झाला. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान गावात जलजीवन मिशनचे काम अर्धवट आहे, अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली.
सर, ते पाण्याला गेली सर सकाळी सर. मी तर दूरच होतो सर, मी घरी ना होतो. मी थोडंसं बाहेर गेलतो सर. ते सकाळी गेलती, पाणी घ्यायला गेलती सर, पाय घिसरला सर, ते वाहत वाहत गेली सर, डोहात मेले सर. पाणी घ्यायला गेलती.
पाण्याच्या
पाणीचीच अडचण आहे सर, दुसरं काही नाही सर. पाणीचीच अडचण, पाणी भेटतच नाही सर. पाणी म्हणजे पाणीच आहेच नाही गावात. पहिली गोष्ट हे आहे सर. कमसे कम तरी 30-35 साल झाले सर, पाणीचीच आहे सर. इथं सुद्धा करंट नाही सर, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही सर. आता ते पोरगी मेली सर, काल उद्या आले सर, ते आता पाणी चालू करून दिलं ते त्या लोकांनी.
बरं, काय नाव तुमचं?
रुनेश मलाल चव्हाण सर.
यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील काठोडा पारदीबेडा येथील वेदिका चव्हाण हिचा पाण्यासाठी अरुणावती नदीमध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. याला शासन, प्रशासन आणि राज्यकर्ते जबाबदार आहे. जलजीवन मिशन अंतर्गत सारख्या 10-12 योजना एकत्र आणायच्या आणि एकाच ठेकेदाराला काम द्यायचं, कमिशन ओरिएंटल काम करायचं, असे या सरकारचं काम आहे. माजी शिक्षण मंत्री काँग्रेस वसंत पुरके अशी प्रतिक्रिया यांनी व्यक्त केली. वेदिका चव्हाण या 12 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्यानंतर आदिवासी प्रकल्प विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झालेत आणि त्यांनी गावातील पाण्याच्या समस्येबाबत माहिती जाणून घेतली. ज्या ठिकाणी वेदिका चव्हाण ही अरुणावती नदीपात्रात कपडे धुण्यासाठी गेली होती, ती नदी गावापासून 1 किलोमीटर अंतरावर असून त्या ठिकाणी पायदळ चालत जावे लागते.
गावामध्ये दोन हातपंप आहे, मात्र पाहिजे तसे पाणी हातपंपाला नाही. त्यामुळे गावकऱ्यांना पाण्यासाठी नदीपात्रातच जावं लागते.
या वेदिकेचा हा जीव गेला ही एकच तात्कालिक नव्हे, एक अपघाताने लक्षात आलेली बाब आहे. हजारोचे पारधी बेडे आणि कोलामपोड आहे की जे पाण्याशिवाय वंचित आहे. आणि म्हणून माझी विनंती ही आहे की ग्रामविकास मंत्रालयाने किंवा इथल्या CEOनी किंवा कलेक्टरनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याचा तात्काळ आढावा घेतला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अशा उणीवा आहेत त्या दूर करण्याचं काम केलं पाहिजे. पैशाची अडचण नाही आहे, सकारात्मक मानसिकतेची गरज आहे. किंवा गावागावातल्या मूलभूत समस्या सुटल्या किंवा नाही हे तपासून घेण्यासाठी संपूर्ण यंत्रणा सक्रिय करणं गरजेचं आहे. जो जो काम करत नसेल त्याला तात्काळ त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. मी शिक्षण मंत्री असताना शिक्षकांच्या विषयी माझ्या मनात दुराग्रह किंवा आकस नव्हता, पण जो कामच करत नसेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जो काम करत असेल त्याचं कौतुक केलं पाहिजे. म्हणून यंत्रणा आमच्याजवळ खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्यांच्याकडून काम करून घेण्याची सकारात्मक भूमिका ही आमच्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी ही घेतली पाहिजे. कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही प्रकारचा मुलाहिजा न करता each and every person should be treated equal हे लोकांसाठी आपण केलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे, रेतीसारखा महत्त्वाचा विषय, माझ्या सर्वसामान्य लोकांना रेतीसाठी घर बांधायची रेती नाही आहे, ते वनवन भटकतात आणि रेती आणू देत नाही. समजा थोडीफार रेती भेटली त्याच्यावर लाख लाख रुपये दंड पुकारतात. आणि म्हणून विनंती आहे की अशा प्रकारचे नैसर्गिक संसाधनांचा सदुपयोग झाला पाहिजे. असं त्यांनी ऑक्शन करावं, लिलाव करावा. जे जे कोणते ठेकेदार घेतात त्यांना घेऊ द्यावा ना, कारण महसूल तरी मिळेल. परंतु मागील अनेक वर्षापासून रेतीचे ठेके तुम्ही लिलाव करत नाही आणि सगळे लोक मात्र रेती चोरल्याशिवाय राहत नाही. माझी विनंती आपल्याला आहे की या पाण्याच्या संदर्भात माझ्या जिल्हाधिकारी महोदयांनी आणि कलेक्टर साहेबांनी सगळ्या यंत्रणेने अतिशय गंभीर राहिलं पाहिजे. इथल्या खासदारांनी आणि आमदारांनी डोळ्यात तेल घालून याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि अनेक पारधी बेडे, अनेक कोलामपोडं, अनेक गवळ्यांच्या हेट्या आहे, अनेक लबाण तांडे आहे, हे दुर्लक्ष आहे, त्याकडे लक्ष द्यावं अशी माझी स्वतःची विनंती.